हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेले आहे शिमला, कुलू मनाली शिमला ट्रिप. तर घरातून आम्ही दोन वाजता निघालेले आहे. भरपूर सारं ऊन आहे. वस नांदेडला आलेले आहे. नांदेडला तरोडा नाक्यावरून दुसरा रिक्षा पकडलेला आहे. त्या रिक्षाने आम्ही रेल्वे स्टेशनला आलेले आहे. तर हे आहे नांदेडचं रेल्वे स्टेशन. गरमी भरपूर आहे, एवढी गरमी आहे की भरपूर गरमी आहे. आता रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही आलेले आहे आणि लगेच आम्हाला ट्रेन पण आलेली आहे. नांदेडहून दिल्लीला आहे, दिल्लीहून दुसरी ट्रेन पकडलेली आहे. तर आम्ही जाणार आहे कलक्याला. तर एकदम असं तर आम्ही दिल्लीहून कलक्याला निघालेले आहे छोट्या ट्रेनने. तर एकदम असं अतिशय सुंदर असं वातावरण आहे, खूप असं बघण्यासारखं आहे. बारीक बारीक पाऊस पण येत आहे. भरपूर आम्ही एन्जॉय केलेला आहे ट्रेनमध्ये छोट्या. तर ही खास ही ट्रेन आहे जे कुलू मनाली शिमला बघण्यासाठी ट्रिप जातात, तर त्यांच्यासाठी खास ट्रेन आहे छोटी. तर या ट्रेनने खूप मजाच वेगळी आहे या ट्रेनने जाण्याची आणि ट्रेनमधून बाहेरचं वातावरण बघण्याची. खूपच अतिशय सुंदर वातावरण आहे. तर बघू शकताय काय त्या दऱ्या, काय डोंगर, काय ते घरं, काय ती शिटी, बापरे, खूपच अतिशय सुंदर असं बघण्यासारखं आहे. तर बघू शकताय कसली शिटी भारी आहे हे, कितीशी अतिशय सुंदर असं वातावरण आहे. बारीक बारीक पाऊस चालू आहे. ट्रेनमधून आम्ही बघण्याचा आनंद घेत आहे. आम्ही आनंद घेते वेळेस तुम्हाला पण असं मी व्हिडिओ करून दाखवत आहे. तर बघू शकताय, ज्याला यायचं जमत नाही इकडे एवढ्या लांब, सहजासहजी कोण जास्त आपल्या येत नाहीत मराठवाड्यातून. तर भरपूर असं बघण्यासारखं आहे इकडे. तर बघू शकताय एकदम अशा घराचं बांधकाम वेगळंच आहे, आपल्यापेक्षा असं वेगळं वातावरण आहे आणि एकदम थंड वातावरण आहे इकडे. ट्रेनमधून घेतलेलं हे व्हिडिओ आहे. तर बघू शकताय ट्रेन वळणावळणाची ट्रेन अतिशय असं आम्ही एकदम वळणदार आहे. खूप एकदम असं भरपूर एन्जॉय करत करत आम्ही या छोट्या ट्रेनने कलक्याला निघालेली आहे.
तर आमचा हा प्रवास चौदा दिवसाचा आहे. कुलू, मनाली, शिमला हे बघून पूर्ण असं एन्जॉय करून परतायचं आहे. तर ट्रेनच एवढं भारी वाटते की मागं वळून बघितले की पूर्ण असं वळणा वळणाचं रेल्वे आहे. एकदम असं अतिशय सुंदर वातावरण, डोंगर, दर्या आणि उंच उंच डोंगरावर घरे खूपच एकदम. तर आता आम्ही कलक्याला आलेले आहे आणि कलक्याहून आता शिमल्याला निघालेले आहे. तर हे तर रेल्वे स्टेशनला आलेले आहे. कलक्याला येऊन आम्ही उतरलेले आहे. तर आमची गाडी आलेली आहे आम्हाला घ्यायला, घेण्यासाठी कलक्याला शिमल्यावरून. तर आता त्या गाडीने आम्ही शिमल्याला जाणार आहे, शिमला. तर इथून आम्ही त्याच गाडीने आता इकडे शिमल्याला निघालेली आहे. तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. असं आहे वातावरण शिमल्याचं. तर आम्ही आता शिमल्यात आलेले आहे, शिमला. तर बघू शकताय मस्त छान असं पाऊस पण एकदम असं बारीक बारीक चालूच आहे इकडे. सारखं तास दोन तासाला पाऊस येतच राहते इकडे. तर वातावरण पण खूप छान आहे, गर्दी पण तशीच आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समोर अतिशय सुंदर बघायला मिळेलच. तर बघू शकताय शिमल्याचं वातावरण. तर आता आम्ही शिमल्याकडे निघालेले आहे कलक्यावरून. एकदम असं गर्दी आहे, मार्केट आहे हे. तर इथून तर रूमवर आले, फ्रेश झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही शिमला बघण्यासाठी बाहेर पडलेले आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर शिमला मार्केटला आलेले आहे. तर बघू शकता हे आहे शिमल्याचं मार्केट. तर तुम्ही घरी बसून शिमला मार्केट बघू शकताय आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही समोर बघतच राहा. पूर्ण शिमल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण हे आहे आहे ते शिमल्याचं मार्केट आहे. भरपूर सारे असं महाग आहे, काही पण घ्या, खूप असं महाग महाग आहे. शाल विचारली, खूप काही काही वेगळं वेगळं आम्ही विचारली, भांडी विचारली, टोपी विचारली, तर खूप असं महाग वाटते शिमल्याचं मार्केट. तर समोर असं आम्ही असं विचारत विचारत समोर चाललेलं आहे. तर खूप छान आहे, बघण्यासारखं मार्केट आहे, पण खरेदी करण्यासारखं महागच आहे. तर मी या दुकानात आलेली आहे. तर मला खूप छान असं हे भांडे आवडलेले आहेत. त्यांना मी रेट विचारत आहे. तर छान असं वाटले मला भांडे वगैरे. तर त्यांना रेट विचारून तर मी सरांना दाखवत आहे, छान वाटले म्हणून भांडी. तर सर म्हणत होते येते वेळेस घेऊया, आता वजं घेऊन कुठं वर जायचं आहे, एकदम असं चढाचा रस्ता. तर आम्ही आलेले आहे शिमला मार्केटला वर, म्हणजे खूप उंचावर आहे. येते वेळेस फार दम लागलेला आहे, थकून गेलेले आहे मी. वर येईपर्यंत पूर्ण असं थकून गेलेले आहे. बघू शकता हे खूप उंचावर आहे हे. तर इथं आहे शिमला मार्केटवरती. तर हे आमच्यासोबतचे पूर्ण आम्ही चार फॅमिलीसोबत आहे. तर इकडं तिकडं चाललं बघायचं. मी पण पहिली वेळेसच शिमल्याला आलेले आहे, कधी माहिती नाही. बघू शकताय किती वर आहे ते, उंचावर आहे एकदम. तर मज्जा मस्ती करत आम्ही मार्केटला इथं आलेले आहे. तर आमची गाडी आमच्यासोबतच आहे, ड्रायव्हर आणि गाडी कुठं जाईल तिथे आम्हाला आता सात दिवस सोबतच राहणार आहे ड्रायव्हर आणि गाडी. तर छान असं इकडं तिकडं ब बघितलं, पूर्ण व्हिडिओ असा शिमल्या मार्केटचा आहे, शिमला मार्केट. माझी मुलगी आणि सर इकडं त्यांनी आग्रह करत होते की फोटो काढण्यासाठी चला, तर म्हणलं आले तर इकडं फोटो काढूनच घेऊया. छान असा त्यांनी मला असं ड्रेस वगैरे दिलेला आहे, बघू शकताय. तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फोटो व्हिडिओ भरपूर सारे असे काढलेले आहेत. तर मस्त छान वाटलं. वातावरण पावसाचं आहे, पाऊस काही नाही आता, पण थोड्या वेळात पाऊस येईलच असं वाटते, एवढं आभाळ पण आलेलं आहे. तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहे तिथे. तर बघू शकताय पूर्ण फिरत फिरत आम्हाला सहा साडेसहा वाजलेले आहेत. एकदम असं छान असं वातावरण आहे इथे. हे पूर्ण आता शिमला मार्केट खाली आहे. तर बघू शकता हे घराचं पूर्ण घराचे असे एकदम असं नवीन नवीन प्रकारचे असं खूप असं बघावंसं वाटते. जेवढं डोळ्यात साठवून ठेवेल तेवढं असं कमी आहे हे. भरपूर असं बघण्यासारखं आहे इकडे, बघतच राहावंसं वाटतं, एवढं भारी आहे, एवढं खूप छान आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे आणि काय ते दुकान हॉटेल खूपच अतिशय सुंदर आहे. तर घराची बांधणूक बघा, एकदम असं छान आहे. तर हे आहे मेन शिमला मार्केट. तर आम्ही आता इकडे बघत बघत चालले, जसं तिकडं छान वाटेल तिकडं असं बघत चालले. भरपूर खरेदी पण करायची आहे आणि थोडं थोडं छोटं मोठं साहित्य पण घेतलेलं आहे. आणि जाते वेळेस आता करायचं खरेदी वगैरे काहीतरी. तर चालत चालत आम्ही चालून थकून गेलो आहे. एवढं डोंगरावर आहे की खाली बघितलं तर चक्कर येईल असं एवढं आहे. पूर असं भरपूर चालायचं आहे.
तर संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले आहेत. एकदम अतिशय सुंदर असं शिमला मार्केट आहे. तर हे इकडं देवीकडे जाणारा रस्ता आहे. असे एकदम छोटे छोटे माकडाचे पिल्ले आहेत, बघू शकताय. तर हे देवीकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यान भरपूर सारे असे माकडे आहेत, छोटे छोटे पिल्लांना घेऊन बसलेले असे. तर हे आहे देवीचं मंदिर. दर्शन वगैरे केलेलं आहे आम्ही आणि खूप छान अशी असं देवी आहे एकदम डोंगरामध्ये. तर स बाहेरचं वातावरण दाखवते मी, मंदिराच्या साईडचं वातावरण. तर बघू शकताय एकदम असं खाली बघितलं तर चक्कर येईल एवढं खाली आहे आणि मंदिर एकदम असं उंचावर आहे. फार थकून गेलेली आहे मी चालून चालून देवीच्या मंदिरापर्यंत येईपर्यंत सगळेजण थकलेले आहेत. दर्शन करून थोडंसं आराम कर एक दहा पंधरा मिनिट बसून लगेच आम्ही खाली जाणार आहे, कारण अंधार दिसते आणि एकदम असं बारीक बारीक पाऊस पण चालूच आहे. जिकडे बघेल तिकडे असं धुकं धुकं दिसते, सूर्य पण दिसते, पाऊस पण येते. वातावरणच कसलं आहे ते कळत नाही इथे शिमल्यामधलं. तर थोडा वेळ सगळे इथे बसलेले आहेत, काही दर्शन घेत आहेत, काही आराम करत आहेत. थोडंसं एक दहा पंधरा मिनिट मी पण दर्शन करून आता आलेली आहे. थोडं एक पाच दहा मिनिट बसून लगेच आम्हाला निघायचं आहे. तर बघू शकताय चेहरा माझा खूप थकलेला आहे. लगेच आम्ही गाडीमध्ये बसून दुसरीकडे निघालेली आहे. तर मस्त एकदम अतिशय सुंदर असं वातावरण आहे, बघण्यासारखं आहे. खरंच इकडं आले की गावाकडची आठवण पण येत नाही, एवढं भारी वातावरण आहे. असे डोंगर तर भरपूर असे डोंगर डोंगर आहे, जिकडे बघेल तिकडे डोंगर आणि उंच उंच डोंगराच्या पायथ्याशी भरपूर सारे असे घरं, ती शिट्टी एकदम जिकडं बघेल तिकडं भरपूर सारे असे घरं आहेत आणि उंच डोंगरावर घरे आहेत. तर बघू शकताय. तर हे आहे शिमल्याचं वातावरण. तर समोर कुलू आणि मनालीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बघायचे असेल तर तुम्ही बघू शकताय. असं आहे शिमल्याचं वातावरण, बघू शकताय. नदी, एकदम पहाड, असे उंच उंच डोंगर, वातावरण, पाऊस, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. तर आता आम्ही निघालेले आहे मनालीला. तर मनालीचे व्हिडिओ पण यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, बघायचं असेल तर तुम्ही बघू शकताय. पूर्ण असे कुलू मनाली शिमला पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत.
तर आता आम्ही निघालेले आहे सकाळी सकाळी सहा वाजता शिमल्याला, मनालीला, सॉरी, मनालीला निघालेली आहे. तर हा बोगदा सर्वात उंचावर बोगदा आहे आणि अतिशय सुंदर असा बोगदा आहे. इथून दहा दहा किलोमीटरचे असे बोगदे आहेत. आम्हाला तीस ते पस्तीस असे बोगदे लागले जाते वेळेस, भयानक. बघू शकताय, मनालीला आम्ही आलेले आहे. पूर्ण असा डोंगर बर्फाचे आहे जिकडे बघावं तिकडं. तर आता आम्ही सकाळी दिवसभर प्रवास करून इथे रूमवर आलेले आहे. तर ही आहे आमची मनालीमधली रूम. अतिशय सुंदर अशी रूम आहे. तर एकदम असा आळस पूर्ण दिवसभराचा निघून जाईल अशी रूम, एकदम छान अशी रूम आहे. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते.